लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर येथे नवजवान फ्रेंड सर्कलच्या वतीनं सातपूर सुपर लीग या भव्यदिव्य फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. हरीश कर्डिले, सागर बोहरा आणि शुभम दाभाडे यांच्या नेतृत्वाखाली भव्यदिव्य अशी फुटबॉल स्पर्धा नुकतीच संपन्न झाली आहे. या स्पर्धेत 7 संघ सहभागी झालेले होते. दरम्यान पहिल्या विजेत्या संघास 31,000 रुपयाचे रोख पारितोषिक आणि ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. दुसरे पारितोषिक हे 21,000 रुपये तर तिसरे पारितोषिक 11,000 रुपये इतके होते. LXG संघ हा प्रथम विजेता संघ ठरला. या संघास 31,000 रुपये रोख आणि ट्रॉफी देऊन माजी नगरसेवक सलीम शेख यांच्या हस्ते गौरवण्यात आले. तसेच जिग्नेश वॉरियर्स हा दुसरा विजेता संघ ठरला. या संघास संजय जाधव यांच्या हस्ते 21,000 रुपयाचे रोख पारितोषिक आणि ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. तर जसवंत वॉरियर्स तिसऱ्या क्रमांकावर राहिला. या संघास अझर शेख यांच्या हस्ते 11,000 रुपयाचे रोख पारितोषिक आणि ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. दरम्यान नौजवान फ्रेंड सर्कलच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या सातपूर सुपर लीग संदर्भात माजी नगरसेवक सलीम शेख, जुनेद शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
गेल्या अनेक वर्षापासून नौजवान फ्रेंड सर्कलच्या माध्यमातून सातपूर सुपर लीग फुटबॉल स्पर्धा स्वर्गीय प्रकाश मुंडे यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. या स्पर्धेमध्ये अनेक सातपूर भागातील अनेक संघांना सहभाग घेतलेला आहे. एकूण 7 संघ या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे आणि खऱ्या अर्थानं नौजवान फ्रेंड सर्कलच्या माध्यमातून मग त्या फुटबॉल स्पर्धा असतील, क्रिकेट स्पर्धा असतील, धार्मिक उत्सव असतील, अनेक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी हरीश कर्डिले, सागर बोरा, शुभम दाभाडे, सचिन सिन्हा, बिपिन सिन्हा आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी अनेक वर्षापासनं या कार्यक्रमामध्ये भाग घेत असतात. मला वाटतं 4:30 ते 5ला या ठिकाणी अंतिम सामना होणार आहे.
मी दोघंही संघांना चांगला खेळ करावा. दोन्ही संघ, त्यापैकी एकच संघ जिंकणार आहे, पण दोन्ही संघांना जिंकण्यासाठी शुभेच्छा.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे सातपूर सुपर लीग 2024 खूप फुटबॉल महासंघ खूप खूप उत्साहात साजरा झाला आणि संघ देखील विजयी झालेला आहे. मॅच अशा प्रकारे संपन्न झालेली आहे आणि आशा करते दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील खूप छान पद्धतीने फुटबॉल मॅच इथे भरवण्यात आलेली होती आणि पुढच्या वर्षी देखील भरवण्यात येईल आणि जाधव परिवार कायमस्वरूपी या मॅचला सपोर्ट करेल अशी अपेक्षा करते. दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुंडे यांच्या स्मरणार्थ आयोजित सातपूर सुपर लीग 2024 मोठ्या थाटामाटात सलीम मामा शेख तसेच गीताताई जाधव, आजारभाऊ शेख व इतर सर्व मान्यवरांच्या सहकार्याने अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ही स्पर्धा झालेली आहे. मी सर्व जे साथी संघांचं अभिनंदन करतो आणि सर्व खेळाडूंचं देखील अभिनंदन करतो की नौजवान संघामार्फत जी चळवळ माननीय सलीम मामा शेख यांनी सन 1981 सालापासून जी सुरू केली होती त्याला कुठेतरी फळ येत आहे आणि अशी स्पर्धा यापुढे देखील सर्व मान्यवर आमचे सलीम मामा शेख असतील, संजय भाऊ जाधव असतील, गीताताई जाधव असतील, योगेश भाऊ शेवरे असतील, तेव्हा सर्वच मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली असेच हे कार्य चालवू दे व येणारी पिढी हे व्यसनमुक्त कशी राहतील त्यामागून जी मागचा हेतू आहे तो असाच आमचा सक्सेस होऊ दे, हीच आईची तुळजाभवानी चरणी प्रार्थना. धन्यवाद.
दर सालाबादप्रमाणे यावर्षी सातपूर सुपर लीग 2024 ही फुटबॉल स्पर्धा भरवण्यात आली होती आणि सातपूरमधली एकमेव स्पर्धा आहे जी इतक्या मोठ्या थाटामाटात आणि इतक्या भव्य अशी होत असते. आणि आपण बघितलं असेल की अनेक इथे नामवंत खेळाडू इथे खेळायला आले होते, कारण की त्यांना विश्वास आहे या टीमवर, या टीमवर्कवर, या लोक पोरांवर. आणि ज्यांनी आयोजन केलं आहे मी नक्की त्यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी या युगामध्ये जे आपले घरात मुलं बसले, गेम खेळत आहे, मोबाईलवर खेळत आहेत, घराच्या बाहेर निघत नाही आहे, आपण त्यांना प्रोत्साहित करत आहोत. आणि आमचे काका प्रकाश मुंडे यांनी या नौजवान फील्ड सर्कलमार्फत जी क्रीडा कारकीर्द सुरू केली होती ते पुढे नेण्याचं काम सागर, हरीश, आपलं परत शुभम हे सर्व पुढे नेत आहेत. नक्की मी त्यांचं अभिनंदन करतो आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही पण त्यांना असंच सपोर्ट करत राहू. धन्यवाद.
दरम्यान ही टुर्नामेंट यशस्वी करण्यासाठी संदीप पवार, संदीप देवघरे, राजू मुर्तडक, नितीश जाधव, राहुल हिरे, बबलू वानखेडे, बबलू घोणे आदींचे विशेष सहकार्य लाभले. तुषार ढेपले, nashik news, Satpur.